Girnar हा केवळ डोंगर नाही, एक दैवी आवाहन आहे. ज्यांच्या हृदयात ती साद पोहोचते तेच पावन यात्रेस निघतात आणि त्या पवित्र पायऱ्यांवर पाऊल ठेवतात, कारण त्या पावन शिखरावर परमपूज्य श्री भगवान दत्तात्रेय स्वतः आपल्या भक्तांची वाट पाहत असतात. आज मी आपल्याला एक असा अनुभव सांगणार आहे जो गिरनारच्या दगडी पायऱ्यांवर नव्हे तर मनाच्या अतिगूढ गाभाऱ्यात घडलेला आहे. ही कथा आहे एका भाविकाच्या अंतरंग परिवर्तनाची. जेव्हा तो गिरनार पर्वत चढत होता तेव्हा त्याला परमेश्वर दत्तगुरूंचे साक्षात अस्तित्व आपल्या प्राणात खोलवर जाणवत गेले. सकाळी 4:30 वाजता भावनाथ तळेटी येथे उतरून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. सुमारे 10,000 पायऱ्या चढून गुरुशिखर गाठायचं ठरलं होतं. प्रवासाच्या सुरुवातीच्या सुमारे 1200 ते 1500 पायऱ्या खूप गर्दीने भरलेल्या होत्या. पण नंतर अचानक पाय दुखायला लागले, थोडा थकवा जाणवू लागला. माझ्यासोबत दोन मित्र होते. त्या क्षणी एक सौम्य शांत श्वान आमच्यासोबत येऊ लागला. तो आमच्याजवळच राहू लागला, जणू दत्तगुरूंचाच कुठलातरी आशीर्वाद. रात्रीचा अंधार होता. जिथे एक डोंगर उतारावर आम्ही थांबलो होतो तिथे तो श्वान आमच्याजवळ बसून राहिला. त्याला बिस्किट देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने काहीच घेतलं नाही. जेव्हा शरीर थकलं, पाय दुखू लागले, काही लोक मधल्या वाटेत परतले, पण माझं मन फक्त गुरुशिखरावर पोहोचण्यात अंतर्मनातली ती आग जागृत होती. माझ्या अंतःकरणात असा विश्वास होता, दत्तगुरूंचे आशीर्वाद नसेल तर शिखरावर पोहोचणे अशक्य. पुन्हा संकल्प ठेवून पुढे निघालो. सुमारे 7000 पायऱ्यांवर आलो आणि तिथं एक बाबाजी भेटले. ते काही विचारत नव्हते, काही मागत नव्हते, फक्त शांत उभे होते. त्यांच्याकडे बघितलं तर डोळ्यात काहीतरी वेगळं. ते क्षणभरात हसले आणि फक्त एवढंच म्हणाले, तुकाराम म्हणतो, शोधणं थांबवलंस की भेट घडते. मी पुढं वळून बघितलं, पण कुणीच नव्हतं. हे खरंच घडलं होतं का? त्याच वेळी मी चालू लागलो आणि एका ठिकाणी अचानक शरीर हलकं झालं. जणू सगळी चिंता कुठंतरी निघून गेली. डोळ्यात पाणी आलं आणि मनात एक वाक्य आलं, मी तुझ्याबरोबरच चाललोय रे, तू फक्त थांबू नकोस. त्या वेळेला माझ्यासोबत कुणीच नव्हतं, पण जणू कुणीतरी हात धरून चालवत होतं. आणि कोण असणार, दत्तगुरूंच्या शिवाय कोण? जशी पहाट झाली, आम्ही पोहोचलो सुमारे 9000 पायऱ्यांवर. तिथून पुढे अंबाजी मंदिरातून आम्ही चिकाटीने चढ राहिलो. गुरुशिखरापर्यंत चढणं सोपं नाही. 7 ते 8 तास चढ राहणं, गरम व्हायचं, थकवा, तहान, पाय दुखणं. एका क्षणी मी थांबलो. शरीर थांबलं नव्हतं, पण मन हरवलं होतं. खाली बसून डोळे मिटले. माझा एक मित्र सोबत होता. त्यानं विचारलं, थांबतोस का? परत जाऊ. त्या क्षणी डोळ्यांसमोर आईबाबा, घर, काम.
धावपळ, अपयश सगळं एकत्र आलं आणि त्या सगळ्यातून एक भावना स्पष्ट होती, माझं काहीच ठरत नाही. त्या शांततेत अचानक एक विचार मनात आला, तू हरलास, हेच तर हवं होतं. मी चकित झालो. विचार मनात का आला? कोण बोललं? एकदम वाटलं, मी जेव्हा माझा अहंकार खाली ठेवला तेव्हाच मी गुरूंना जवळ करत होतो. त्या क्षणी मी काही बोललो नाही, पण आत काहीतरी हललं. थोडा वेळ बसून डोळे उघडले, मित्राकडे बघितलं आणि म्हटलं, चढूया, पण आता मन शांत आहे. जेव्हा परत चालायला सुरुवात केली तेव्हा थकलं शरीर होतंच, पण काहीतरी वेगळं होतं. जणू एखाद्या अदृश्य हातानं मला ओढून नेत होतं. कुणीतरी म्हणालं, तोच क्षण असतो खरी भेट घडवणारा, जिथं आपण काहीच नसतो. शेवटी त्या लहानशा पायऱ्या संपल्या आणि मी गुरुशिखराच्या छोट्याशा मंदिरात पोचलो. समोर दत्तगुरूंच्या पादुका. मी बसलो, डोळे मिटले. दत्तगुरूंच्या पादुका समोर उभं राहताना धीटपणा नाहीसा झाला, पाणी डोळ्यात आलं. अशी ताकद होती. गुरुशिखराच्या पादुकांपाशी उभं राहताना मन थरथरत होतं, डोळे आपसूक भरून आले. तेव्हा एक विचार मनात आलं, मी कदाचित पात्र नव्हतो, पण त्यांनी तरीही कृपा केली. हाच तो दिव्य क्षण होता. मी खूप थकलो होतो, पण त्याच वेळी जाणवत होतं की काहीतरी वेगळं घडतंय. गिरनारच्या प्रत्येक पायरीवर एक भावना होती. कुठेतरी शांतता होती, कुठेतरी कुणीतरी माझ्यासोबत चालतंय असं वाटत होतं, पण कुणीच दिसत नव्हतं. मी मंदिराच्या बाहेर आलो. तिथं एक साधीशी वृद्ध स्त्री चटईवर बसलेली होती. ती हसली आणि म्हणाली, काहीतरी शोधून आलास का रे? मी काहीच बोललो नाही. ती म्हणाली, तो भेटतो, पण आपण अपेक्षा ठेवतो तेव्हा नव्हे, आपण शून्य होतो तेव्हाच. मी एकटक तिच्याकडे बघत राहिलो आणि मन थांबलं. त्या एका वाक्यानं काहीतरी हललं. माझ्या आत शांतता आली. जर तुम्हीही कधी गिरनारला गेला किंवा जाण्याचा विचार करत असाल तर काही घेऊन जाऊ नका, फक्त रिकामं मन आणि सत्याच्या शोधाची आस घ्या. दत्तगुरू कुठे ना कुठे वाट पाहत असतात, पण आपण पाहणं थांबवलं की ते स्वतः समोर येतात. त्या भेटीत शब्द नसतात, पण एक शाश्वत शांतता असते. आपल्या सर्वांवर परमपूज्य दत्तगुरू आणि श्री Swami Samarth यांची सदैव कृपा राहो. त्यांनी आपल्याला शांतता, श्रद्धा आणि योग्य मार्ग देत राहावा, हीच प्रार्थना आहे. जर तुम्हाला अशाच आणखी अनुभवकथा आवडत असतील तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. Shri Swami Samarth.